स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो सकाळीच मी वळणला आलो होतो, अचानकच ठरलं, कारण की पप्पा ड्युटीवर होतं आणि त्यांना म्हणजे कसं मम्मी म्हणे की आपल्याला वळणला जायचं, त्याच्यामुळं लवकरात लवकर वळणला निघालो होतो. सकाळीच आलो मित्रांनो. मग कसं आता घरी चाललो आहे, म्हणजे मानोरीच्या पुढं आहे मित्रांनो. वळणला कसं आंघोळ फ्रेश वगैरे वळणला झालो, लवकरच निघालो होतो आणि थंडी होती मित्रांनो. बघा जर्किंग पण सोबतच आहे माझ्या, अजून घरी जायचंच होतं तर इथं थांबलो. आणि कसं सकाळी ब्लॉगला काय सुरुवात केली नव्हती मित्रांनो, म्हटलं मग जाता जाताच हे केलं मित्रांनो चालू. तर बघा मित्रांनो इथं थांबलो. हे ना मानोरीला रोड जातो इकडं सरळ मित्रांनो, गाव म्हणजे खेळ ते तिकडे दिसतंय ना मित्रांनो तुम्हाला झाडं वगैरे समोर, ती ना खेळे वस्ती वस्ती मित्रांनो, खेळे वस्ती नावाची वस्ती आहे. आणि इकडं ना आपलं माडू सेंटरला रोड जातो मित्रांनो, म्हणजे आलंय जवळजवळच एक दीड किलोमीटरच आहे. आणि रोडलाच थांबलो मित्रांनो. हे बघा इकडं बहुतेक इथं ऊस वगैरे असावा, तुटून गेला मित्रांनो, रान तयार केलंय पिकासाठी. बघा दा दांडाला पाणी पण चालू मित्रांनो, बहुतेक त्या ऊसाच्या तिकडे कुठेतरी पाणी चालू आहे. ह्या दिशेकून आलंय पाणी म्हटल्यावर इकडेच कुठंतरी चाललं असेल. आणि ह्या बघा इथं किती सागवानाचे झाड आहे मित्रांनो, मस्त पैकी. ह्या बघा सागाचे मित्रांनो हे झाड इतकं मोल म्हणजे चांगलं असतं मित्रांनो, याचं लाकूड वगैरे. हा बघा टेम्पो वगैरे आलाय समोरूनच, आपली गाडी साईडला लावली मित्रांनो, थांबलो होतो इथं आहे का नाही. समोरून नाही आला आणि इकडून नाही आला, बहुतेक आता आपल्याला काय हलावं लागत काय नाही, आहे का नाही. बघूच जातील बरोबर व्यवस्थित मध्ये मित्रांनो. गेले ती तिकडे गाडी गेली आणि हे एक टेम्पो इकडे चाललाय मित्रांनो. मला वाटलं गाडी काढावं लागते, पण काय नोबत नाही आली गाडी काढायची. बघा मित्रांनो हे सागाचे झाड आहे मित्रांनो, मस्त पैकी याचं लाकूड आहे ना खूप कामाचं असतं ना. हे बघा चक्कूचा बाग आहे समोरच, बऱ्याच दिवसापासून हा चक्कूचा बाग आहे मित्रांनो. इकडे ना पेरूचा होता, इथे हे रान जे दिसतंय ना हे कट करून टाकलंय. त्या बघा तिकडे डाळिंबाचा बाग आहे. तर चला मित्रांनो निघू मग आपण लवकरात लवकर जाऊ घरी, कारण की शिवांश आणि वर्षा दोघंच घरी आहे, आहे का नाही. त्यांना करमत नाही मित्रांनो. शिवांश आहे ना जास्त येड्यावणी करतो मित्रांनो, तिला एकट्याला सांभाळणं पण अवघड होत असते. आणि कसं दिवसभर म्हणजे घरातले जरी काम असले तरी माणूस दमत असले त्या हिशोबाने तिला पण थोडा आराम पाहिजे. तर जाऊ मित्रांनो लवकरात लवकर, मग आपल्याला काय त्याला सांभाळायचं आहे घरी जाऊन. तर चला निघू मग लवकर मित्रांनो. घरी जायला ना टाइमच होणार आहे, कारण की उशिरा निघलो होतो घरून, काम होतं मित्रांनो, तवा टाइम झाला ना, तर काय लवकरच गेला असतो मी घरी. हा बघ इकडे आंब्याचा बाग आहे मित्रांनो, समोर बघा काय लाईनीमध्ये कांद्याची आपलं रोप लावलेलं आहे मित्रांनो. बघ किती मोठं झालंय, त्याला ठिबक सिंचननी पाणी वगैरे देत असतील बरं का मित्रांनो. छान दिसतंय मित्रांनो. बघा इथं कॉर्नर आहे समोर, हळूहळू जाऊ कॉर्नरला पण.
कॉलेजचे दिवस मित्रांनो, आम्ही एवढ्या सकाळी जायचो या रोडने, तेव्हा रोड पण इतका खराब होता ना, विचारूच नका मित्रांनो. आता हा रोड झालेला आहे मित्रांनो. हे बघा इकडे पोलेट्री कांदे लावलेत मित्रांनो, लागण चालू आहे. हे बघा कांद्याची लागण वगैरे चालू आहे मित्रांनो. अजून ऊस तुटून गेला तर मित्रांनो सगळीकडे मोकळं मोकळं दिसतंय आता. ऊस जर असला ना खूप अडचण असते. हे बघा गहू का मस्त आलाय, उगलाय मित्रांनो. आपल्याला ह्या वर्षी गहू करायचा होता, काही कारणास्तव नाही केला. पुढच्या वर्षीपासून आहे ना चालू करून आपण एक दोन पीक कापून पण काढत जाऊ आपल्या शेतामध्ये, आहे का नाही मित्रांनो. बघा आता आता संध्याकाळचे आठ वाजलेत मित्रांनो आणि बाहेर पण इतकं गारवा आहे ना तुम्हाला काय सांगू. त्याच्यामुळं आधीच स्वेटर मस्तपैकी टोपी वगैरे घालून आहे ना मस्त फिट वगैरे झालं. आपल्याला जायचं आता ब्लॉग अपलोड करायला जायचं आहे मित्रांनो. इथं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं कसं ब्लॉग एडिटिंग करायचा नंतर अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो मी लवकरच आलो होतो म्हणजे तर नाही म्हटलं तरी मला गावात एक काम होतं, ते काम केलं आणि डायरेक्ट घरी येऊन झोप घेतली, कारण की सकाळी लवकर उठलो होतो ना, त्याच्यामुळं पण झोप झाली नव्हती. एक झोप घेतली म्हटलं मग नंतर मस्तपैकी बघा रात्री रात्र बघा कशी झाली बाहेर, एकदम खूप अंधार आहे, एकदम काळा घट्ट अंधार झाला मित्रांनो, काही दिसत नाही <laughs> बाहेरचं मित्रांनो. तर मित्रांनो मी ना आजचा ब्लॉग इथे संपवतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा व आपला ब्लॉग व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय व तुमचं गाव कोणतं तेवढं नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. सर्वांना जय आदिवासी, शुभरात्र. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो.